श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 9 एप्रिलला म्हणजेच मंगळवारी या दिवशी आलेला आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा हा सण, हा जो दिवस आहे तर हा दिवस आपल्या हिंदू धर्मामध्ये अगदी महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी अनेक योग जे आहे तर ते तयार होत आहे, यामुळे या दिवसाचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण सोने चांदी खरेदी करत असतो, त्याचबरोबर नवीन वस्तूंची खरेदी देखील आपण या दिवशी करत असतो, कारण हा दिवस अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. गुढीपाडवा या सणाच्या मागे अनेक कथा ज्या आहेत तर त्या सांगितल्या जातात. या दिवशी ब्रह्माने सृष्टीची निर्मिती करण्यास सुरुवात केल्याचंही सांगितलं जातं. तसेच याच दिवसापासून ब्रह्माच्या प्रयत्नाने न्याय आणि सत्याचा युग पुन्हा सुरू झाल्याचंही सांगितलं जातं आणि याचमुळे या दिवशी ब्रह्मदेवाची पूजा ही केली जाते. तसेच असे सुद्धा म्हटले जाते की रावणाचा पराभूत केल्यानंतर 14 वर्षाचा वनवास संपून राम, सीता आणि लक्ष्मण हे अयोध्येत आले होते. त्यामुळे प्रभू श्रीरामाच्या विजयाचा जल्लोष म्हणून गुढीपाडवा हा साजरा केला जातो. या दिवशी घरोघरी गुढी उभारून त्यांचे स्वागत केले होते असे म्हटले जाते, म्हणून सुद्धा या गुढीपाडव्याचं विशेष महत्त्व हे सांगितलं जातं. गुढीपाडवा ही जी तिथी आहे, हा जो दिवस आहे तर हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो. यामुळे या दिवशी सोनं नाणे खरेदी करायला विशेष महत्त्व असतं. या दिवशी लक्ष्मीची पूजा सुद्धा केली जाते आणि म्हणूनच आपल्याला या गुढीपाडव्याच्या दिवशी कोणी कितीही आग्रह केला तरी आपल्या घरातल्या चुकूनही ह्या ज्या काही वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर त्या तुम्हाला द्यायच्या नाही. जर तुम्ही या वस्तू कळत आणि नकळत जर तुमच्या घरातून तुम्ही कुणाला दिल्या तर तुमच्या संपूर्ण घराची बरबादी होईल. तुमच्या घरातली लक्ष्मी दुसऱ्यांच्या घरामध्ये जाईल आणि यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी आणि दरिद्री येईल. यामुळे चुकूनही आपल्याला ह्या ज्या वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर त्या कुणाला द्यायच्या नाही. तर अशा कोणत्या वस्तू आहेत तेच तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गुढीपाडवा हा आपल्या हिंदू धर्मातील नवीन वर्षातला पहिलाच दिवस मानला जातो. या दिवसापासून मराठी कॅलेंडरनुसार नवीन वर्षाला सुरुवात होते. तेव्हा नवीन वर्ष हे सुख समाधानाचे जगता यावे यासाठी काही गोष्टींची आवर्जून आपल्याला काळजी ही या दिवशी घ्यायची असते. गुढीपाडव्यानंतर सुरू होणाऱ्या नवीन वर्षात घरातील काही गोष्टी अजिबात कोणाला द्यायच्या नसतात. त्या वस्तूंसोबत आपलं भाग्य हे जोडलेलं असतं.
तेव्हा या गोष्टी इतरांना देऊन तुम्ही तुमचं भाग्य त्यांना देत असतात. असं केल्याने तुमच्या घरात ताणतणाव वाढेल, घरात क्लेश, भांडणे, आजारपण निर्माण होईल आणि यामुळेच आपल्याला ह्या ज्या गोष्टी आहेत तर या कुणाला द्यायच्या नाही. नवीन वर्ष म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये मिठाई खरेदी करून आणावी आणि यानंतर त्यातला काही प्रसाद हा आपल्या देवांना आपल्या देवघरामध्ये ठेवावा. नंतर घरातील सर्व सदस्यांनी हा प्रसाद वाटप करून तुम्हाला घ्यायचा आहे. असं केल्याने वर्षभर तुमच्या कुटुंबात सुख, समृद्धी, शांती ही कायमची टिकून राहील. तसेच गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला चुकूनही काळ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे नाही. काळा रंग हा अशुभ मानला जातो आणि गुढीपाडवा हा अत्यंत महत्त्वाचा शुभ दिवस मानला जातो आणि या दिवशी म्हणूनच काळे कपड्यांचं परिधान हे आपल्याला करायचं नाही. या दिवशी आपल्याला लाल रंगाचे, पिवळ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे आहे. कारण बघा, गुढीपाडव्याला आपण भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करत असतो आणि पिवळा रंग हा भगवान श्री हरी विष्णू प्रिय आहेत आणि लाल रंग हा माता लक्ष्मीला प्रिय आहे. यामुळे त्यांची कृपा ही सदैव आपल्यावरती वर्षभर राहावी यासाठी आपल्याला हे वस्त्र जे आहे म्हणजे या रंगाचे वस्त्र जे आहे तर ते परिधान करायचे आहे. या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये लख प्रकाश ठेवायचा आहे. घरामध्ये आपल्याला अंधार हा अजिबात ठेवायचा नाही. त्याचबरोबर आपले जे पॉकेट असतं ते पॉकेट कधीही खाली ठेवू नका. ॲटलिस्ट इतर दिवशी तुमचं पॉकेट खाली राहत असेल तर ठीक आहे, परंतु गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या पाकिटामध्ये कोऱ्या करकरीत काही नोटा ठेवल्याने आपल्याकडे लक्ष्मी ही आकर्षित होत असते. यामुळे तुम्हाला तुमचं पाकिटामध्ये थोडेफार पैसे हे आवर्जून ठेवायचे आहे. आता कोणत्या वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्याला आपल्या घरातून इतर कुणी मागितल्या तर चुकूनही द्यायच्या नाही. अगदी तुमचे शेजारचे असेल किंवा तुमच्या अगदी जवळचे नातेवाईक असेल त्यांनी सुद्धा या वस्तू मागितल्या तरीही तुम्हाला चुकूनही कुणाला द्यायचे नाही. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची पहिली वस्तू म्हणजे दही. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी कोणालाही दही हे देऊ नये. ती व्यक्ती कितीही जवळची असली तरीही त्या व्यक्तीला दही हे देऊ नका. यामुळे आपल्या घरातली लक्ष्मी ही घरातून निघून जाते आणि आपल्या घरात गरिबी आणि दरिद्री ही येत असते. यामुळे या दिवशी दही हे कुणालाही चुकूनही द्यायचं नाही. त्याचबरोबर दुसरी वस्तू म्हणजे मीठ. मिठाला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि मीठ ही अशी वस्तू आहे जी कधीच कुणाला उसणं किंवा कुणाला वापरायला देऊ नये. आपल्या घरातलं मीठ हे कधीच कुणाला द्यायचं नसतं. जेव्हा आपल्या घरातलं मीठ आपण दुसऱ्यांना देतो तेव्हा आपल्या घरातली लक्ष्मी ही आपण दुसऱ्यांच्या हाती देत असतो, दुसऱ्यांच्या घरात आपण पाठवत असतो. यामुळे कधीही कुणाला मीठ हे उसणं द्यायचं नाही आणि त्यातले त्यात गुढीपाडव्याच्या दिवशी अजिबात द्यायचं नाही. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे तांदूळ. वेगवेगळे उपाय टोटके करताना तांदूळ हे वापरले जातात.
खूप प्रयत्न करूनही घरात पैसा हा टिकत नसेल, घरात लक्ष्मी ही स्थिर राहत नसेल, सतत पैशांच्या अडचणी या येत असेल, पैसाला पैसा हा लागत नसेल, घरात गरिबी आणि दरिद्री ही वाढतच असेल तर तुम्हाला तांदूळ जे आहे तर ते कुणालाही दान म्हणून करायचे नाहीत आणि उसने म्हणून सुद्धा द्यायचे नाही. तांदूळ हे सुद्धा देवदेवतांना प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचे मानले जातात. तांदळाला अक्षदा सुद्धा म्हटलं जातं आणि तांदूळ हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. यामुळे आपल्या घरातले तांदूळ हे तुम्हाला या दिवशी चुकूनही कुणाला द्यायचे नाही आणि जर सतत तुमच्या घरात पैशांच्या अडचणी असेल तर आपल्याला कधीच आपल्या घरातले तांदूळ हे दुसऱ्यांना द्यायचे नाही. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला कुणालाही पैसे हे उसने द्यायचे नाही. यामध्ये 1 रुपयाचा सिक्का हा तर या दिवशी चुकूनही कोणाला देऊ नका. तुम्ही केलेल्या कमाईतील 1 रुपयाचा सिक्का हा कोणाला देऊ नका. असं केल्याने आपल्या घरातील लक्ष्मी ही घरातून निघून जाते, आपल्या जीवनातून लक्ष्मी ही निघून जाते आणि गुढीपाडव्याच्या दिवशी असं केल्याने त्याचे वाईट परिणाम हे आपल्याला भोगावे लागतात. यामुळे दिवशी कोणालाही चुकूनही तुम्ही पैसे हे देऊ नका. तर अशा पद्धतीने तुम्हाला ह्या ज्या 4 वस्तू आहेत तर ह्या कुणालाही द्यायच्या नाही. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहावी असं वाटत असेल तर तुटक्या फुटक्या वस्तू तुमच्या घरातल्या तुम्ही बाहेर काढा. त्याने नकारात्मक ऊर्जा घरामध्ये वास करते. तुमच्या घरातील तिजोरी, कपाट, ड्रावर उघडे ठेवू नका. वर्षाच्या पहिल्याच दिवशी जी लक्ष्मी आहे ती कपाटामध्येच ठेवा. कपाट सतत उघडे ठेवू नका. असं केल्याने सुद्धा कपाटातून लक्ष्मी ही बाहेर जाते असं म्हटलं जातं आणि यामुळे आपल्याला या गोष्टीची सुद्धा काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने या वस्तू कुणाला देऊ नका. त्याचबरोबर हे जे काही नियम सांगितले त्याचं सुद्धा तुम्हाला पालन करायचं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.